नमस्कार. त्या एका सापाने, Checkered keelback नावाचा साप आहे आणि तो म्हणजे दिवड किंवा पाणसावळा, पाण्यात राहणारा साप आहे. खूप त्याचं बाईट फोर्स खूप चांगला असतो, बिनविषारी साप असतो आणि त्यांनी एका मोठ्या बेडकाला पकडलं आहे. आणि चला बघूया, त्याच्या पाठीवरती अशी चेक्स सारखं डिझाईन आहे आणि हा पाणसावळा किंवा दिवड हा साप आहे, पाण्यात असतो आणि त्यांनी त्या एका मोठ्या बेडकाला पकडून त्याची एवढी मोठी बेडकाची शिकार करायला सुरुवात केली. हे कोणीतरी क्युरियस आहे आणि त्या तिकडे पण सगळेजण क्युरियस मंडळी बसलेले आहेत आणि आम्ही सगळेजण पण बघतोय की हा साप काय करतोय. तर हा त्याचं भक्ष्य पकडतोय आणि आपण त्याला डिस्टर्ब करणार नाही आहोत, कारण हा निसर्ग आहे. जीवो जिवस्य जीवनम् हेच निसर्गाचं मुख्य तत्व आहे, त्याच्यावरती तो चालतो. की एकमेकांचं पॉप्युलेशन कंट्रोलमध्ये ठेवणं हे त्यांचं काम असतं, तेच तो करतोय. त्याच्या शरीराच्या बऱ्यापैकी मोठ्या आकाराचा तो बेडूक आहे, सापाच्या शरीराच्या. बेडकाला ती एक आशेचा किरण आहे की आपण कदाचित जगू, कदाचित वाचू, कदाचित त्या सापापासून आपण जगू आणि सुट स्वतःचा जीव सोडवून घेऊ. अतिशय सामान्य योनीतला प्राणीसुद्धा ती आशा सोडत नाही आहे, तर माणसाने तर ती नाही सोडायला पाहिजे. आणि त्यांनी जी आशा सोडली नाही त्याला त्याचं फळ मिळालेलं आहे. त्या दिवड त्या दिवड नावाच्या सापाने शेवटी त्या बेडकाला सोडून दिलं आणि त्या तिथे तो आता लंगडा पांगडा झाला आहे, पण तरी तो तिथून आता पळून निघालेला आहे.